बुलढाण्यामध्ये भरधाव कारचा अपघात झालाय. भरधाव कार डिव्हायडरवर आदळली आहे. डिव्हायडरवर आदळताच कारमध्ये स्फोट झाला आणि या स्फोटात एकाचा मृत्यू झालाय, तर चौघे जण हे जखमी झालेत. हॉटेल सुदर्शन जवळ ही घटना घडली आहे. तर बुलढाण्यामध्ये हा अपघात झालेला आहे. भरधाव कार डिव्हायडरला आदळली आणि या ठोकरीनंतर ठोकर दिल्यानंतर या कारला आग लागली. या स्फोटात एकाचा जागीच मृत्यू झालाय, चौघे जण या आगीमध्ये भाजलेत. ही दृश्य आपण पाहतोय बुलढाण्यातील आहेत. महामार्गावरती हा प्रकार घडलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे आपल्या सोबत जोडलेत. प्रफुल्ल
जगदीश, अत्यंत भीषण अपघात आहे. आपण दृश्यांमध्ये पाहतोय की अक्षरशः कारचा जळून कोळसा झालेला आहे. खऱ्या अर्थानं लातूर येथून काही भाविक जे आहेत ते उज्जैन येथे दर्शनासाठी निघाले होते आणि खामगाव वरून ते अकोल्याकडे जात असताना मध्येच चालकाचे जे आहे गाडीवरचे नियंत्रण सुटले आणि कार जी आहे ते थेट मध्ये असलेल्या डिव्हायडरला लावून जाऊन धडकली आणि धडकताच कारमधील पेट्रोल टँकचा भडका उडाला आणि या भडका उडाल्यानंतर कार अक्षरशः आगीच्या भक्ष्यस्थानी सापडली. यामध्ये चालकाचा होरपळून मृत्यू झालेला आहे. स्थानिक नागरिकांनी तातडीनं या ठिकाणी समयसूचकता दाखवत कारमधील इतर जे चौघे होते त्यांना बाहेर काढलं. ते देखील गंभीररित्या या संपूर्ण कारच्या भडक्यात भाजले गेलेले आहेत. त्यांना स्थानिक रुग्णालयात भरती करण्यात आलं आणि इथून पुढे अकोलाकडे देखील काही जे त्यातील रुग्ण आहेत त्यांना उपचारासाठी जगदीश पाठवण्यात अत्यंत दुर्दैवी अपघात या ठिकाणी म्हणावा लागेल.
जी,
जगदीश.
धन्यवाद प्रफुल्ल दिलेल्या माहितीबद्दल. तर ही दृश्य आपण पाहतोय, बुलढाणा इथे महामार्गावर हा अपघात झालाय. कार डिव्हायडरला धडकली, त्यानंतर कारमध्ये मोठा स्फोट झाला. कारनं पेट घेतला आणि या कारमध्ये एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर चौघे हे गंभीर भाजलेत.